पारंपारीक शिगमोत्सव आयच्या कोमे जाता एक्टिविटी जाता आता आज शिगम्याची नम आणि वार्षिक वर्ष पद्धती प्रमाणे हांगा नमिचं शिगमो बोरी गावाक सुरवात जाता आणि त्या निमित्तान सगळे आमचे बोरी गांवचे जे जे मेळ असा साती मेळ असा ते आयज पहिली आमची देवी गावची ग्रामस्थ देवी श्री नवदुर्गेकर नमन करून आयचे शिगम्याचे पारंपारीक शिगमो आयच्या सुरुवात जाता आम्ही आवेडकर समाजाचा मेळ आम्ही हंगा वर्ष पद्धती प्रमाणे आयज जाल्ले असा असंख्य भावीक हा आमचे गडे हंगा उपस्थित असतात खास म्हणजे या वर्ष आम्ही आवेडकर समाजाचे जे रोमटा मेळ असा तो खातीर मेळा आयज ह्या वर्सा फुडें सरिल्ले असा गेल्ले दहा वर्सां आम्ही रोमटा मेळा भाग घेतला जवळ जवळ आठ ते वर्सां आमी आम्ही पहिले आमकां पहिले बक्षीस फाव जातले अख्खी गोवा रोमटा मेळा स्पर्धे तरी आम्ही एक पाच सात आठ गॅप घेतिल् आसा आणि परत आमचे जे लहान भरगे आहात ते भगे सगळे फुडे सरिल्ले आणि त्या पद्धतीन आम्ही जवळजवळ अडेच महिने झाले आम्ही हंगा प्रॅक्टीस करतात शिगड्या रोमटामार वचची आणि खास तातू भीत आकर्षण म्हणल्या सगले यूथ असा जे आज गरज असा दे शिग्मा जे आमची सगळी परंपरा सांभाळून घेण्याची गरज असा त्या लागून हे आज भरगे सगळे फुडे सरिल्ले असा आणि भरग्या वडा आम्ही बी जी आज आणि या वेळा अख्खा आम्ही का गोयभर गोयाक रोमत्या मात घाला सगळ्यांनी विचार केलेला असा आणि नक्कीच पूर्ण जातो आणि आमचे सगळे रक्षण करतले आमचा गुरु आमचे सगळे त्याच्या आम्ही मुखार सरिल्ले असा आणि व शिगमो यशस्वी खातीर आमचे सगळे आमचेच घडे आमचेच जे बाळ गोपाळ हो असा ते सरून त्यांनी शिगमो पुढे शिगमो शिगम पारंपारीक कडेन यंग जनरेशन असते आकर्षित जातं म्हणतात सांगा तेच एक इम्पॉर्टंट कसे आमी की खास हजो जो सारांश आसा की ल्हान भुरग्यांनी असे फुडें सरप आणि जी परंपरा आसा गावची परंपरा आसा पारंपारीक व्हरपाची ती मुखार व्हाप्रा हे हात हाताचं गरज असा रोमटामेळात किती वर्ष झाली आम्ही जवळ जवळ दहा वर्ष रोमटा मेळ स्पर्धेक भाग घेतलेलो आणि पारंपारिकता आम्ही एक राखून दवरलेली गोयभर राखून दवरलेली फाटले आठ वर्ष झाली आम्ही गॅप घेतले आणि गॅप घेऊन अशी एक आमकां पळव दिसले की शिमगोस्तवा भितर रोमटा स्पर्धे भितर एक मॉडिफिकेशन चालू झाले आधुनिकरण जालें म्हणजे हय दुसरें वेगळे रितीन जो शिमगोत्सवाचा भाग येना तिथून भाग येना तो भाग कितें ते रोमटामळ स्पर्धे घेतलेलो ती पारंपारिकता खंच दिसना ही रोमटामळा भितर तरी आम्ही आता मास्तरा कडेन डिस्कशन आनी आणि मनशा कडेन डिस्कशन घेवन आम्ही पारंपारिकता परत एकदां फुडें घेऊन येल्या कारण रोमटाम स्पर्धेक गोंयभर अशें दिसता की मॉडिफिकेशन चड जाता मॉडिफिकेशन खरं जर आता जनरेशन असं ते रोमटामळ हो खंच दिसना म्हणून मुद्दाम रोमटा मेळ भाग जो असा मुद्दाम आसा तो परत घेवन घेऊन आमी

आम्ही जाता तितलो पारंपारीक जसे अक्षयन सांगले त्या प्रमाणे पारंपारीक घेऊन वसपचं आमचा विचार असा की सगळ्याक पहिले असताना सगळ्यात डी जे टाईप असता तो शिगमो खंचे कोताक बसता आणि किती जाता हे आमका काय खबर ना आणि सरकारनं हात भीत लक्ष जे आयोजन समिती असा घालपाक जाय की व डी जे करून शिगमो वरप व परंपरा असा ती आमची पहिलीची सगळी सोपयतात शिगमो म्हणजे किती कटार घण हे भीतर भीत जाय आणि ताजे वेल्यान हे वाद्य सगळे सुरुवात जाय ती परंपरा परत आम्ही राखून खातीर जपून खातीर परत आबेडकर समाज एक नाव एक टायमार आवेडकर समाजाचे गोयभर गोयात आसताले असंख्य भावी असंख्य तर मेळ असले ते आमच्या खातीर फाटी सरिले सगळे आता परत पुढे सरलेले आसा आनी त्यांच्या वांगडा आम्ही फुं सरिल्ले आसा बरी गजाल आसा की सगळे यूथ लोक असा त्या ह्या शिगम्यांत पार्टिसिपेट जातात